नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे पनीरची. चला मग सुकी आपल्याला भाजी रेसिपी करायची आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त लवकरात लवकर सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे पनीरची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, पनीर घेतलेले मस्तपैकी असे काप करून घेतले पनीरचे मी असे क्यूबसारखे. फोडणीसाठी आपल्याला कांदा, टमाटा, जिरा आणि मिरची. सर्वात पहिलं आपल्याला कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये चांगलं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला पहिला जिरा टाकून घ्यायचा. जिरा टाकून घेतल्याच्यानंतर मिरची टाकून घेतल्याच्यानंतर आपलं मस्त चांगली जिरा मिरची चांगली मस्त तेलामध्ये तडकलेली. आता कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये असा परतून घ्यायचा. कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घेतला, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर कांदा आपला ते मिठामध्ये मस्तपैकी आपला नरम होऊन जातो. कांदा नरम झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटा टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला एक मसाला करून घ्यायचा कांदा टमाट्याचा. पनीरची आपली साधी सोपी रेसिपी आहे. आता याच्यावरती आपल्याला 5 मिनिटांनी झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांदा नरम झाला की मग आपण त्याच्यामध्ये टमाटा टाकून देऊया. हे बघा, आता कांदा आपला मस्त नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपला टमाटा टाकून घ्यायचा आहे. टमाटा टाकून घेतला की याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची, लाल तिखट मिरची घ्यायची आपल्याला टाकून, धनिया पावडर, जिरा पावडर. हा मस्तपैकी आता आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे कांदा टमाट्याचा. त्याच्यावरती आपल्याला मस्तपैकी 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून कांदा टमाटा मस्तपैकी आपल्या मसाल्यामध्ये मॅश होऊन जाईल. मग आपल्याला त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं. आपल्याला सुकी भाजी करायची पनीरची मस्तपैकी सॉफ्टसारखी. 5 मिनिटाचं झाकण ठेवून दिलेलं आहे. आता याच्यावरती आता बारीक गॅसवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनी आपण किंवा 5-10 मिनिटांनी आपण गॅस खोलून बघून घ्यायचा आपला टमाटा कांदा मॅश झाला की. आता मस्तपैकी आपले 5 ते 10 मिनिटं झाले आहेत. आपला आता मसाला बघून घेऊया.
छान आपला मसाला मॅश झालेला आहे मस्तपैकी. टमाटा आपला पूर्ण मॅश होऊन झालेला आहे त्याच्यामध्ये, बघू शकता मस्तपैकी टमाटा आपला मॅश झाला आहे कांद्यामध्ये ना, जेणेकरून आपला पुरा मसाला मॅश झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं. जे पनीरचे मी क्यूब करून घेतले ते क्यूब टाकून घेतले. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी आपली सुकी भाजी छान झालेली आहे पनीरची. ह्याला 5 मिनटं मस्तपैकी आपल्याला सगळा जीव एक करून घ्यायचा मसाल्यामध्ये. प्लेन सुका मसाला मी करून घेतलेला आहे पनीरचा. झाकण नाही ठेवायचं आहे, कारण की आपल्याला आपला क्यूब ठेवायचे असे पनीरसारखे मोठे मोठे. 5 मिनटं आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं, बारीक गॅसवरती, जेणेकरून पूर्ण आपला मसाला एक झालेला आहे, त्याच्यामध्ये पनीर पण छान आपलं होऊन जाईल. 5 मिनटामध्ये आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपलं पनीर होऊन जाईल. बघा आता आपण मस्तपैकी पनीर झालेलं आहे. आता आपण एका बॉलमध्ये काढून घेऊ, जेणेकरून आपल्याला खाली पनीर लागून नाही घ्यायचं आहे. मस्त आपल्याला चपातीबरोबर छान लागेल. आता एका बॉलमध्ये आपण काढून घेऊया. की आपली पनीरची भाजी थोडक्यात आपल्या घरामध्ये घरगुतीच्या सामानामध्ये झालेली साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे मी तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.